म्हणजे एक लगभग एक तास झाला. एक तास पनवेलपासून खोपोलीमध्ये एक तासात पोचलेलो आहे. गर्दी नव्हतं म्हणून फार तयारी चालू आहे. झालं का कपडे घालून तुमचे? मॅडमला कपडे घातलेले आहेत. आता जाऊया, थोडं चालावं लागेल कारण रोड पण खराब आहे वरती थोडं. चला, फेमस लपेटा म्हणून आहे तिथे, ते भरपूर जणांना माहिती पण असेल पनवेलचा फेमस लपेटा साईकृपा हॉटेल. तिथे चाललं आहे, मॅडम झोपलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. टायटलवरून तर तुम्ही समजून गेला असाल, आत्ता जस्ट आम्ही गाडीमध्ये आमच्या म्हणजे पनवेललाच आहे, करंजाड्यामध्येच आहे. आता जस्ट निघालेलो आहे आम्ही. एक साडेसहा साडेपाच वाजता निघालेलो आहे. साडेपाच म्हणजे तेच पावणे सहा दरम्यान वाजलेले आहेत. आणि मॅडम दूध पितात, सकाळचा उठलेल्या आहेत, सकाळचा उठून खेळायला लागलेले आहेत. काय आता मॅडम, चला बघूया. अजून पण अंधार आहे, शॉप पण लय उघडे आहेत. बघू आता काय. मॅडमला बिस्किट पाहिजे, मोठ्या मॅडमला. छोट्या मॅडम दूध पित आहेत. आता बघू, अंधार सगळा उजेड होईल तेव्हा दुकान भेटेल आपल्याला पुढे पळस्पे फाट्याला. इथे चालू नाही. चला जाऊया आता हायवेला टच होऊ आपण. टेरेंग टेरेंग, एकविरा माते की जय.
ते बघ, ते बघ.
चला जाऊया बघूया. अरे वा, अशा प्रकारे सिग्नल लागलेला आहे सकाळ सकाळ.
Finally आम्ही आता खोपोलीमध्ये पोचलेलो आहे. म्हणजे एक लगभग एक तास झाला. एक तास पनवेलपासून खोपोलीमध्ये एक तासात पोचलेलो आहे. गर्दी नव्हतं म्हणून फटाफट फटाफट गाडी काढली. थोडासा उजेड पण झालेला आहे आणि व्ह्यू पण मस्त झालेला आहे. मस्त दिसतं व्ह्यू, एकदम लालसर आणि वरती थोडं ग्रे टाईप ना. मॅडम झोपलेला परत उठल्या आणि छोट्या मॅडम झोपल्यात. आता खोपोली इथून लेफ्ट मारलं की खोपोली स्टेशन आहे होय. इथून पुढून लेफ्ट मारलं की खोपोली स्टेशन लागतं. इथपर्यंत आपण काम पण केलं आहे भरपूर वेळा. इथं होतं ना माझं शॉप. आता आपला खोपोलीचा घाट स्टार्ट होईल. तो जरा परशुराम प परशुराम काय नाही, चालू होईल चालू होईल. चला फायनली फायनली आम्ही एंटर केलेलं आहे. गेटपासून आम्ही आतमध्ये शिरलेलो आहे कारल्या गावात. फटाफट फटाफट आला भाई, मोजून दीड तास ना, दीड तासात साडेपाचला निघालेलो. आता वाजलेले आहेत सकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत.
तो बघा चंद्र
आणि इथे चंद्र बघा इथं दिसतोय.
सुंदर दिसतोय.
आता काय गर्दी नाही, काय नाही, टेन्शन नाही, काय नाही. चला बघू आता वरती गाडी जाते का खाली राहते.
नाही.
बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. जाईल जाईल. सुंदर असा सूर्य असा उगवलेला आहे. आणि पार्किंगला पण भाई व्ही I P parking भाई. हे बघ कोणच नाही, एकटीच. चला पार्किंग लावलेले आहे. आता जाऊया थोड्या वेळवरती. मॅडमची तयारी चालू आहे. झालं का कपडे घालून तुमचे?
ये
मॅडमला कपडे घातलेले आहेत. आता जाऊया, थोडं चालावं लागेल कारण रोड पण खराब आहे वरती थोडं. आणि तिकडे जागा नव्हतं म्हणून इथं लावून टाकली गाडी. आता इथून जाऊया का चाललं वर? चला बघू काय आता किती वेळ लागते वरती चढायला. मॅडम चढतात की नाही काय माहिती. थोडं सगळं सगळे आले, अजून दुकानं नाही उघडलेली.
म्हणून
हां चालू आहेत रे, भेटल. हे बघ दावा गळ्यात. फायनल आम्ही दम खात खात वरती चढलो. मॅडम पुरा श्वास निघाला मॅडमचा.
मग
दोन वर्षाने आलो आम्ही परत, श्वास निघाला आमचा.
माहिती आहे का तुम्हाला? का आलोय माहिती आहे का?
मॅडमचा प पहिला आहे, मॅडमचा पहिला नाही. बघा टोपी घेतली आम्ही.
हे रिझन नाहीये.
हं काय रिझन आहे जरा सांगा, आपण का आलो?
आधी पाया पडून येऊ मग सांगते.
ओके, पाया पडून सस्पेन्स राहिला आहे, सस्पेन्स राहिलेला आहे पाया पडून येऊन. चला इथं सेल्फ्या बिल्फ्या काढतात, पण येऊन काढूया सेल्फ्या. चला जाऊया आतमध्ये. चला फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. मॅडमच्या फोटो बिटो काढल्या, आमच्या पण माझ्या पण फोटो बिटो काढला. काय गर्दी नाही, काय नाही भेटली एवढे, काय लय गर्दी होती ना,
निवांत झालं.
निवांत झालं. आणि जरा बिझनेसची कामं करायची जरा इकडे वरती जाऊन. चालू असेल ना, चला बघूया तरी. धुकं धुकं पडलेली मस्त, वरती पण आहे. आता हलकी हलकी दिसतात, बाकी मगाशी मजबूत होती. बघू काय विषय. फायनली आम्ही खाली आलेलो आहे दर्शन बिर्शन घेऊन. मॅडम बघा एकदम टोपी बिपी घालून पद्धतशीर. आणि इथं मॅडम या भरतायत मिसळपाव. नाही काय म्हणते, रेडीमेड रेडी वरतून टाकलं ना त्याने. ठीक आहे बघू आता काय काय मग मॅडम काय बोलता मग आपल्या पब्लिकला काय करा मग.
हाय कर, हाय हाय करा,
चला खाऊन घेऊया मग जाऊया आता गाडीत थोडा वेळा.
हाय
हाय करा.
हाय.
चला आता आम्ही जस्ट निघालेलो आहे. साडेनऊ वाजलेत. जरा थोडा वेळ बसलो मग निघालो.
असलो की झोपलो.
झोपलो झोपलो बाई, येडा आहे काय. चला जाऊया हळूहळू, सावकाश सावकाश. बघत राहतो मी एवढ्यामध्ये.
जस्ट मी झोपून उठलो, कारण आल्या आल्या खूप झोप आली, झोपून गेलो. जवळजवळ आम्हाला येऊन एक एक दीड तास झालेला आहे.
दीड तास.
दीड तास झाला ना? किती वाजता आलेलो?
बारा.
नाही रे, बारा वाजता,
हो, बारा पावणे बारा काहीतरी झाले.
साडे अकराला आलेलो, साडेबाराला, साडे अकराला आम्ही ते पोचलेलो घरात.
हम्म.
तर आता बघू जेवायला जायचं आहे, कुठं जायचं आहे मॅडम बोलतील तेव्हा. आता काय बघू कुठं जायचं आहे, कुठं जा थारा धरतं आहे. गाडी पण आपली दमली आहे, उन्हात उभी आहे बघ बिचारी, आणि तुला उन्हातच नाही जायचं आहे.
तुम्ही उन्हात ठेवली, मी थोडी ठेवली.
चला बघत राहा तुम्ही एवढे. बघ जस्ट आम्ही निघालो आहे, तयारी बिरी गेली. साई ग्रुप हॉटेलला चाललो आहे पनवेलच्या. फेमस लपेटा म्हणून आहे तिथे, तर भरपूर जणांना माहिती पण असेल पनवेलचा फेमस लपेटा साई कृपा हॉटेल. तिथे चाललं आहे. मॅडम झोपलेले आहेत म्हणून हळू बोलायला लागतं आपल्याला. आपल्या घरापासून जवळ आहे फेमस लपेटा, एक म्हणजे दहा मिनटाचं अंतर असेल, जास्त पण नाही. गाडी बाय रोड दहा मिनटाचं अंतर आहे. तर आपण आम्ही जिथे राहतो तिथून पाठवून रोड आहे जे एन पी टीचा, तिथूनच मग पाठी उतरायला जागा आहे. बघू आता भरपूर दिवसांनी का वर्षांनी जात असेल ना आपण
मग
पहिले. हां भरपूर झाले, दोन वर्ष तरी झाले असतील. नाही दोन वर्ष नाही, एक वर्ष झालं असं.
एक दीड वर्ष झालं.
कारण प्रांची झाल्यापासून आम्ही गेलेलो नाही खायला कधी. काय कधी गावावरून आल्या आल्यावरती तेव्हा जायचो. टाय म्हटलं म्हणजे टायमाला त्या टायमाला पोचलो तर. आता बघू, आता इथं रोडचं पण काम चालू आहे. थोडीशी गर्दी आहे, थोडीशी गर्दी नाही नाही म्हणू शकत, सिंगल लेन पडला ना. ठीक आहे, चला जाऊया डायरेक्ट हॉटेल. छोटा मॅडम आणि मोठा मॅडम ऑर्डर बघतायत, छोटा मॅडम तर मलाच बघतायत. आणि आम्ही साईकृपा हॉटेलमध्ये खाली खाली बसलेलो आहे, वरती गरम होईल म्हणून आम्ही खाली बसलेलो आहे. बघू आता ऑर्डर दिलेली आहे, मस्त एक चिल्ड बिअर मागवलेली आहे. आणि बघू आता काय सीन. चला बघूया. आमचं जेवण बिवण झालेलं आहे, गाडी फुल तापलेली आहे.
हं? तू काय खाल्लं मग? स्वतःचे स्वतः तू तिला सांग ना.
खाऊ दिलं काय तिने?
का रे, तिला खाऊ नाही दिलंस तू? हा, तिला का खाऊन दिलंस नाही?
खेळून झालं आमचं.
हा, काय बोलतोय तू? तिला का खाऊन दिलंस नाही? ती गिअर टाकते बाई. चला जाऊया आता डायरेक्ट आता घरी.
घरी.
घरी जाऊन डायरेक्ट, कारण जाम गरम पण होतं आहे आणि इथं आलं आहे जेवण. बघत राहता.